तर मित्रांनो आता इडली करू मस्तपैकी. पहिले इडली करायच्या अगोदर पहिलं इडलीची चटणी करायची, म्हणजे खोबऱ्याची चटणी करायची आहे मला, आणि प्लस हे सांबार करायचं आहे, प्लस त्याच्यानंतर इडली करणार आहे शेवटला. चला तर मग करू आपण. बघा खोबरं वगैरे टाकले. आता हे पहिलं खोबऱ्याची चटणी बनवते. फुटाणे नाही म्हणून मी काय करणार, खोबरं टाकलेलंच आहे, थोडं शेंगदाण्याचं कूट पण टाकते. हे बघा, म्हणजे चटणी छान होईल आपले. त्याच्यात दही पण टाकू शकतो आपण, पण मला नाही दही टाकायची. आता हे बघा दोन मिरच्या, पुदिना, कोथिंबीर तर भरपूर टाकलेलंच आहे, पुदिना पण भरपूर टाकले, जिरं वगैरे टाकले. आता याचं फाईन पेस्ट करते. हे पाहू शकता तुम्ही, मस्त चटणी झाली आपली. ही चटणी ना मी या पाच छोट्या पातेल्यात काढून घेते, म्हणजे वरूनच फोडणी देऊन थोडंसं पाणी टाकावं लागेल मला वाटतं. अजून मीठ टाकायचं आपल्याला. बघा खोबऱ्याची चटणी थोडी पातळच करते, हे का नाही. अजून थोडं पाणी टाकावं लागेल असं वाटतंय मला. खवळून घेते हे, है का नाही, चांगलंच आहे. चवीनुसार मीठ टाकते. हे बघा त्याला फोडणी देते. हे बघू शकता कडकडीत फोडणी तयार झाली आपली. तर गॅस बंद करते. ते फोडणी डायरेक्ट लांब सरकून घालायचं. चला झाली आपली चटणी, मस्त झाली बरं का. थोडीशी साखर टाकते मी, हे बघा छान लागते मग. चला वगैरे खात बसलेत,
खूप भारी झालं, खूप म्हणजे खूप भारी.
खावा खावा. आणि इथं बघा मी सांबारसाठी तयारी चालली माझी. तर आता हे डाळ धुवून घेतले आणि हे दोन टोमॅटो पण टाकणार आहे मस्त कापूनपैकी. हे बघा भोपळा शिजायला टाकले, त्यात मी टाकते मीठ, कारण भोपळ्याला पण चव पाहिजे ना. आणि इकडं डाळ शिजते आपली.
बघा आता आता मी कावळ्याला जेवण घेऊन जाते आणि दोन तीन वडे पण घेतलेत, दोन आणि थोडंसं भुगं घेतलंय. आमचा पोटोबा झाला, त्यांचा नको का पोटोबा म्हणून. चला आता मी जेवण टाकते. अगं लगेचच कावळे आले टेरेसवरती यायचं नुसतं, लगेच कावळे येतातच. भात चपाती खावा आता. आता खायला लागलेत.
आपला सांबार झाले आता मस्तपैकी पातेलं भरून केले मी, का तर सांबार खूप आवडतो आमच्या घरात. अजून एक दहा मिनटं शिजवायचे. मग वरनं पुदिना आणि कोथिंबीर टाकते मस्त चिरून. एक नंबर टेस्टी टेस्टी सांबार झालेले. तर फक्त करायचे आता इडली. तर हे बघा आपल्या इडलीचं बॅटर एवढं तयार आहे मस्तपैकी. आता थोडंसं पाणी टाकणार आणि मीठ टाकणार आहे, एवढं घट्ट नाही आपल्याला नाही पाहिजे. आणि हे तर बघा ऑलमोस्ट सांबार तयार आहे आपलं. हे बघा खूप टेस्टी सांबार झालेला आहे. तुम्हाला तर माहिती आहे भोपळा मी वेगळं शिजवून घेते, कारण जास्त भोपळा शिजला तर खाता येणार नाही, मग गाळ झालं तर. पण थोडंसं असं शिजवते, पण छान शिजलेलं ऑलमोस्ट. हे बघा अर्धा किलोचं वर आहे भोपळा. भोपळा खूप आवडतो सांबारमधला. हे बघा काय टेस्टर आले बघा, मस्त कलर बिलर आले. मला तर एवढी झोप आली काय सांगायचं तुम्हाला, भरपूर झोप आली मला. का सांगू का का झोप आली, कारण मी डाळवडे खाल्ले, चटणी खाल्ले, एवढी झोप आली. पण आता हे कसं आहे, इडली बनवून ठेवते, कारण आता वाजलेत तीन वाजून चाललेत. बनवून ठेवते आपलं, बनवून ठेवले की संध्याकाळचं टेन्शनच मिटलं म्हणायचं. डाळवडे खाल्ले तर सगळ्यांचं पोट भरलं, टेन्शन नाही. पण आता इडली पण बनवून ठेवते. सांबार ऑलमोस्ट आपलं झालेलंच आहे, आता एका साईडला ठेवते आणि इडलीची तयारी करते. तेवढी इडली झाली की काम झालं म्हणायचं. तर हे बघा पाणी गरम करायला टाकले आणि त्याच्यात लिंबू टाकते, आहे का नाही, म्हणजे काळा काळा नाही पडणार. हो का, सगळे भांडे धुवून घेतले. आता खाली बसून निवांत एक ताट घेते आणि त्या ताटावर बॅटर टाकते. सगळ्यांना तेल लावून घेते, ते इडल्या चिकटायला नको. तर हे बघा बाळा कट कर जा. तर हे बघा बॅटर पहिले छोट्या ह्याच्यात घेते, थोडं थोडंच टाकते, कारण हे परत इडली फुगणार. इनो वगैरे काहीच नाही टाकले मी.
तर हे बघा, सगळ्यात बारकावाला ह्याच्यात ठेवते खाली, त्याच्यानंतर मीडियम, त्याच्यानंतर थोडं मोठा, त्याच्यापेक्षा थोडं मोठा. झालं. तर गॅस मोठा करते, झाकण लावते. पंधरा मिनटं. पंधरा मिनटात आपली इडली मस्तपैकी फर्स्ट क्लास तयार होणार आहे. त्याच्यानंतर इडली नाही खाल्लं खायचं, पण इडली मस्त तयार होणार आहे. तर या इडली सांबार खायला आता बघूत आता कसं तयार होतंय काय माहिती. लाईटी गेल्या तर उजेड नाहीये, खिडकीतनं थोडं उजेड येतंय, थोडं नाही येत. तर बघ तर बघा कसं येतंय. हे बघा, इडलीचं भांडं भारी आहे आपलं. खूप दिवसांनी इडली बनवायला लागली आज मी. तर हे बघा, इडली तयार आहे आपली. हे बघा, इनो नाही टाकले, इनोने नाही का खराब होतो पोट म्हणून. तर छान झाली इडली. चला तर इडल्या मी काढून घेते आता. एवढ्या इडल्या झाल्या, आता बाकीचे करून घेते मी. मस्त झाल्यात तयार आपली इडली चटणी मस्तपैकी. आणि मम्मा खाऊन दाखवणार आहे आज.
सांबार पण.
हम्म, सांबार पण खा. कशी झाली सांगा.
चला आता पहिले तुमचा घास. खूप मस्त.
सांबार कसं झालं?
गरम आहे म्हणून थोडंच घेते.
हम्म,
खूप भारी, खूप म्हणजे खूप.
खा खा, माझं पिल्लू खातो. बघितलं ना, आता इडली चटणी हे ते बनवता बनवता बघा अक्षरशः साडेचार वाजले. अख्खा दिवस आज कामात गेला. आणि त्यात आज उशिरा पण उठले होते मी, सगळंच गोंधळ आहे. चला तर मग आजचा व्हिडिओ इथंच एंड करते मी. Bye bye.